नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग, राहणार चिंचोली लिंबाजी. तर मी आपल्या या कन्नड तालुक्याचे आमदार सो संजनाताई जाधव यांना एक विनंती करतो की ताई, आपण येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी कन्नड तालुक्यातील अनेक जिल्हा परिषद सर्कल गावामध्ये आढावा बैठक या ठिकाणी घेत आहे. तर काल तुम्ही आमच्या चिंचोली करंजखेड सर्कलमध्ये अनेक गावामध्ये त्या ठिकाणी आढावा बैठक घेतल्या. मग चिंचोली असो, घाटशेंद्रा असो, नेकूर असो, वाकी असो, तर अशा अनेक गावामध्ये आपण आढावा बैठक त्या ठिकाणी घेतल्या. लोकांसोबत, मतदारांसोबत चर्चा त्या ठिकाणी केला की आपल्या येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी कोणकोणत्या उमेदवाराला त्या ठिकाणी उमेदवारी द्यायची किंवा आपलं त्या ठिकाणी राजकीय वातावरण कसं राहील. तर या आढावा बैठक आपण या ठिकाणी घेतल्या. आणि साहजिक आहे की आपण एका पक्षाचे प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करतात किंवा या कन्नड तालुक्याचे आमदार आहात, तर कुठेतरी या कन्नड तालुक्यामध्ये तुमचे बऱ्यापैकी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका या निवडणुकीमध्ये उमेदवार निवडून यायला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न या ठिकाणी करत आहात. कुठेतरी पक्षाला वाढवण्याचं काम तुमच्या माध्यमातून येणाऱ्या या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी होणार आहे. तर का तर काल तुम्ही ताई या आढावा बैठकीमध्ये अनेक गावामध्ये त्या ठिकाणी बैठकी घेतल्या. तर कन्नड तालुक्यामध्ये बऱ्याच विकासाचे कामं अजून बाकी आहे, कारण एक वर्ष या ठिकाणी झाले, पण कुठेतरी अजूनही या कन्नड तालुक्यामध्ये, मी कन्नड तालुक्याचं नाही म्हणणार, पण या करंजखेड चिंचोली सर्कलमध्ये अजून एक रुपयाचं काम या ठिकाणी झालेलं नाही. तर ताई, मी याचा दोष तुम्हाला या ठिकाणी देऊ शकत नाही, कारण राज्याचा निधी, केंद्राचा निधीच तुम्हाला या ठिकाणी मिळाला नसल्यामुळे कुठेतरी विकासाचे कामं तुम्ही घरून त्या ठिकाणी करू शकणार नाही. तर या ठिकाणी राज्याचा निधी तुम्हाला मिळणं गरजेचं आहे आणि राज्याकडे मला वाटतं निधी उपलब्ध नसल्यामुळे बऱ्यापैकी विकासाचे कामं या ठिकाणी बाकी आहे. पण ताई, बरेच विकासाचे कामं बाकी असताना पण एक सर्वात अडचणीचा मुद्दा जर कोणता असेल तर वाकी गावातील पूर्णा नदीवरील तो पूल आणि अर्धा किलोमीटर तो रस्ता. कारण अति पावसामुळे या वाकी गावातील पूर्णा नदीवरचा पूल त्या ठिकाणी पूर्णपणे खालून वाहून त्या ठिकाणी गेलेला आहे आणि तो पूल एकदम पोकळ त्या ठिकाणी झालेला आहे आणि जो अर्धा किलोमीटरचा रस्ता आहे तो अर्धा त्या ठिकाणी खंगळून गेल्यामुळे कुठेतरी रस्त्याचं अंतर कमी आहे आणि या वाकी गावाला जात असताना फोर व्हीलर गाड्या, टू व्हीलर गाड्याचा कुठेतरी जीवितहानी त्या ठिकाणी होऊ शकते. आणि खास करून आता येणाऱ्या या काळामध्ये वाकी गावाची यात्रा त्या ठिकाणी असणार आहे आणि वाकी गाव हे महाराष्ट्रातील खूप मोठं धार्मिक स्थळ आहे आणि या वाकी गावाला अनेक धार्मिक स्थळं त्या ठिकाणी लागून आहे. मग शनिदेवचं मंदिर असो, त्यानंतर सुरमाळा असो, अनेक धार्मिक स्थळं या वाकी गावाला लागून असल्यामुळे या महाराष्ट्रातील अनेक भाविक भक्त या वाकी गावाला, शनी मंदिराला, सुरमाळाला त्या ठिकाणी भेट देण्यासाठी येतात. तर कुठेतरी त्या वाकी गावावरून खूप मोठी रहदारी आहे आणि येणाऱ्या काळात मला वाटतं खूप मोठी दुर्घटना त्या ठिकाणी होऊ शकते. आणि ताई, त्या वाकी गावाच्या पुलासाठी तुम्ही त्या ठिकाणी शंभर टक्के प्रयत्न करत आहात. तुम्ही त्या पुलासाठी, रस्त्यासाठी अनेक मोठमोठे नेते त्या ठिकाणी आणलेले आहे. मग आपल्या छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपानजी भुमरे साहेबांनाही तुम्ही तो पूल दाखवण्यासाठी त्या ठिकाणी आलेले आहे. त्यानंतर जो ढगफुटीमुळे जास्त पाऊस त्या ठिकाणी झाला होता आणि शेतकऱ्यांचं नुकसान त्या ठिकाणी झालं होतं, तर कुठेतरी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपानजी भुमरे साहेबांना सुद्धा तुम्ही तो वाकी गावाचा पूर्ण नदीवरील पूल व तो रस्ता त्या ठिकाणी दाखवलेला आहे. तर कुठेतरी या आमदारांनी आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर मला वाटतं त्या पुलाचं किंवा त्या रस्त्याचं काम तुमच्या माध्यमातून होणार आहे, पण तात्पुरतं शासनाकडे निधी त्या ठिकाणी नसल्यामुळे आणि येणाऱ्या काळात यात्रा असल्यामुळे किंवा तो रस्ता खूप मोठ्या प्रमाणात वाहत असल्यामुळे खूप मोठी दुर्घटना त्या ठिकाणी होऊ शकते. एखादी मोठी गाडी त्या पुलामध्ये खाली जाऊन त्या ठिकाणी बसू शकते, कारण पूल खालून पुरा पोकळ त्या ठिकाणी झालेला आहे. पुन्हा रस्ता तो अति पावसामुळे त्या ठिकाणी खंगळून गेलेला आहे, तर अंतर कमी आहे आणि ज्यावेळेस फोर व्हीलर गाडी जाते तर तरी खेटून जाते, कुठेतरी ते माती सरकली का तिथं ती गाड्या त्या ठिकाणी पलटे होऊन बऱ्यापैकी जीवितहानी त्या ठिकाणी होऊ शकते. तर आपण जसा घाटनांद्रा तिडक्या रस्त्याची तात्पुरती का होईना डागडुजी त्या ठिकाणी करतात, तशी तात्पुरती का होईना या पुलाची डागडुजी आपण त्या ठिकाणी करावी, त्या रस्त्याची डागडुजी त्या ठिकाणी करावी, कारण नवीन बजेटसाठी कोटी रुपये त्या ठिकाणी लागणार आहे आणि तो काम तुमच्याकडे अजून बराच वेळ आहे आणि तुम्ही कोणत्या ना कोणत्या माध्यमातून त्या ठिकाणी तो पूल त्या ठिकाणी नवीन करणार आहे, पण तात्पुरतं का होईना डागडुजी त्या ठिकाणी करावी, जेणेकरून जीवितहानी त्या ठिकाणी होऊ नये. आणि बरेच जण त्या ठिकाणी मला ताईचे कार्यकर्ते या ठिकाणी म्हणतील की एक ताईच्या विरोधात हा व्हिडिओ, तर मी त्या कार्यकर्त्यांना यांना सांगू इच्छितो की जशा ताई तुमच्यासुद्धा आमदार आहे, तर मी एक कन्नड तालुक्याचा नागरिक आहे आणि कुठेतरी ताई माझ्यासुद्धा आमदार आहे आणि ज्यावेळेस आपल्या परिसरातील काही अडीअडचणी त्या ठिकाणी येईल तर ताईकडे मागणी करणं गरजेचं आहे, कारण मी स्वतः ताईला काही घरकुल किंवा वैयक्तिक निधी या ठिकाणी मागत नाही. आणि ताई आता तुमचे वर्षभर या ठिकाणी झाले आणि या वर्षभरामध्ये तुमच्याकडून विकासाचे काम होत नसताना येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीला मग मतदार तुम्हाला मतदान कोणत्या हिशोबाने या ठिकाणी करणार आहे, तर कुठेतरी का होईना तात्पुरती डागडुजी आपण त्या पुलाची रस्त्याची करावी किंवा अनेक रस्त्याची तात्पुरती डागडुजी तुमच्या वैयक्तिक खर्चातून का होईना त्या ठिकाणी करा, जेणेकरून जस जसा येणाऱ्या जे निवडणूक कन्नड येथील नगर परिषद ची झाली त्या नगर परिषदमध्ये तुमचा त्या ठिकाणी दारुण पराभव त्या ठिकाणी झाला आणि कुठेतरी एक चर्चेचा विषय त्या ठिकाणी झाला की कन्नड तालुक्यातील आमदार आपला गड राखण्यास त्या ठिकाणी असमर्थ झाल्या आणि बऱ्याच राजकीय पुढाऱ्यांनी तुमच्यावर त्या ठिकाणी बोट दाखवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तर येणाऱ्या या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी बऱ्यापैकी तुमचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून यावे अशी मी आपणास या ठिकाणी विनंती करतो. कारण तुम्ही कन्नड तालुक्याचा विकास त्या ठिकाणी करणार आहे, पण या छोट्या मोठ्या निवडणुकीमध्ये जर तुमचा पराभव त्या ठिकाणी झाला नंतर तुम्ही कितीही विकासाचे कामं त्या ठिकाणी केले तर कुठेतरी हा पराभव त्या ठिकाणी भरून निघणार नाही. तर कुठेतरी तात्पुरतं का होईना आपण या रस्त्याची किंवा पुलाची डागडुजी करावी अशी मी आपणास या ठिकाणी विनंती करतो. आणि हा व्हिडिओ कोणताही राजकीय द्वेष म्हणून या ठिकाणी केलेला नाही. तर ताई तुम्ही आमचे कन्नड तालुक्याचे आमदार आहात आणि आमदार असताना आम्ही तुमचे एक मतदार आहोत आणि मी मतदार तुम्हाला या ठिकाणी विनंती करू शकतो. नाहीतर बरेच कार्यकर्ते त्या ठिकाणी होईल की नगर परिषद निवडणुकीमध्ये तुमचा पराभव झाला आणि बरेच तुमच्या कार्यकर्त्यांनी त्या त्या ठिकाणी व्हिडिओ टाकले की करेक्ट कार्यक्रम त्या ठिकाणी करण्यात येईल. तसं येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून येईल, पुन्हा कार्यकर्ते त्या ठिकाणी म्हणेल की कुठेतरी शिंदे गटाचा पराभव त्या ठिकाणी होईल आणि भाजपचे निवडून येईल आणि पुन्हा कार्यकर्ते त्या ठिकाणी स्टेटस ठेवतील की करेक्ट कार्यक्रम त्या ठिकाणी करण्यात करण्यात आला, म्हणजे कुठेतरी बुवा भाजपला ताईचा पुन्हा या ठिकाणी पाठिंबा असं या ठिकाणी दिसून येईल. तर ताई तुमचं राजकारणामध्ये तुमच्या परिवाराचा खूप मोठा दबदबा आहे. महाराष्ट्रामधील अनेक मातंबर नेत्यामध्ये तुमच्या वडिलांचं नाव त्या ठिकाणी आदराने घेतलं जातं. रावसाहेबजी दानवे साहेब हे महाराष्ट्रातील एक मोठं नेतृत्व आहे. त्यानंतर स्वर्गवासी रायबंजी जाधव साहेब हेही आपल्या कन्नड तालुक्याचे आमदार त्या ठिकाणी राहिलेले आहे. सो संजय सो तेजस्विनीताई सुद्धा या ठिकाणी आमदार आपल्या कन्नड तालुक्याचे राहिलेले आहे व माजी आमदार हर्षवर्धनजी जाधव सुद्धा आपल्या कन्नड तालुक्याचे दोन वेळेस आमदार त्या ठिकाणी राहिलेले आहे. आणि तुम्ही सुद्धा आता या कन्नड तालुक्याचे आमदार आहात, तर कुठेतरी तुमचं राजकीय वर्चस्व खूप मोठं आहे. नवीन काम होईल तेव्हा होईल, पण बांधकाम विभागाला किंवा शासनाला तुम्ही त्या ठिकाणी मजबूर करा आणि तात्पुरती वायना या वाकी गावातील पुलाची आपण डागडुजी त्या ठिकाणी करावी. जो अर्धा किलोमीटर खराब रस्ता त्या ठिकाणी झालेला आहे त्याची तात्पुरती वायना डागडुजी आपण करावी, कारण जेणेकरून येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी मतदार तुमच्याकडे वळेल आणि लोकांना वाटेल का ताईच्या माध्यमातून थोडेफार का होईना कामं या ठिकाणी चालू झालेले आहे असं. आणि मतदारांना सुद्धा, कारण हे उमेदवार आज येणाऱ्या काळात तुमच्याकडून उमेदवारीसाठी उमेदवारी त्या ठिकाणी मागत आहे आणि निवडणुकीला उभं राहणं सोपं नाही, कारण कोटी रुपये खर्च या निवडणुकीसाठी करावा लागतो. आणि जर ते स्वतःच्या पैशातून जर त्या ठिकाणी निवडणूक लढवणार आहे आणि जर त्यांचा पराभव त्या ठिकाणी झाला तर कुठेतरी त्या नेत्यांचा सुद्धा त्या ठिकाणी विकास ठप्प होईल आणि त्यांचा बाबा बी जाईल आणि दसमा बी या ठिकाणी जाईल, तर कुठेतरी त्यांचे पैसे त्या ठिकाणी वसूल झाले पाहिजे किंवा तुमचे बऱ्यापैकी सदस्य या जिल्हा परिषदमध्ये पंचायत समितीमध्ये निवडून यावे, अशीच मी आपणास या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.